मित्रांनो, आज आपण आहे ना एक UNIQUE अशी पत्रिका बघणार आहे. आधी पत्रिका आता ओपन करणार आहे तो DRON. तर आमच्या महाडचा ओंकार मयेकर ह्याचं लग्न आहे 22 नोव्हेंबरला. त्यांनी आम्हाला एक इन्व्हिटेशन दिलं. ते इन्व्हिटेशन त्यांनी एकदम एक UNIQUE अशी पत्रिका छापली आहे. तर आपण आता त्याचं ओपन करून बघूया नक्की काय आहे ते. तर DRON आता आम्हाला ओपन करून दाखव. DRON दाखव नक्की काय आहे ते. दाखव, पत्रिका ओपन कर ती. हा, ओपन कर. हां, दाखव बघू इशे.
लिहिलं आहे.
हा, इथे दाखव तो इथे. हा, अरे वा, मस्त आहे पत्रिका. हे बघा, तुम्हाला दिसेल याच्यामध्ये तिने स्वतःचं नाव आणि वाईफचं नाव टाकलं आहे. आणि पत्रिकेवरची डिझाईन पण बघा किती मस्त वाटते. हा, सुंदर पत्रिका छापली आहे. ओपन करून बघू.
वाईफचं नाव काय लिहिलंय?
श्रुती.
श्रुती. श्रुती.
वाव, प्रिंट पण एवढी मस्त आहे. हे बघा.
आणि ह्याच्या खाली आणि हे आहे, हे इन्व्हिटेशन आहे.
हा, आणि हे इन्व्हिटेशन आहे. हा, आता ही पत्रिका बघितली आपण, मस्त छान छापले त्यांनी. आता बघू बॉक्समध्ये काय आहे म्हणून.
ह्याच्यात पण काय आहे?
आता आम्हाला DRON दाखवेल बॉक्समध्ये काय. पिल्लू दाखव. वा, त्यांनी मस्त पाट दिलंय बघ सगळ्यांना. सुंदर असा पाट आहे तो. सिल्वर कलरचा पाट आहे. डिझाईन बघू शकता तुम्ही. वाव, सुंदर डिझाईन एक नंबर आहे.
मस्त आहे.
हा हा हा, मागे बघा. अशा प्रकारे DRON, तुला पत्रिका आवडली ना?
हा.
अशा प्रकारे आम्ही पूर्ण फॅमिली, सहकुटुंब, सहपरिवार लग्नाला जाणार आहोत. तर तुम्हाला ही पत्रिका दाखवायची होती, तर मी आता हा व्हिडिओ बंद करतो. Thank you.